आजी, तुम्हाला एकच मुलगी आहे. आपण म्हणतो त्या काळामध्ये वंशाचा दिवा म्हणजे सगळं असतं. मुलगा नसला तर काहीच नाही आयुष्यात असं समजायचं. अजूनही अनेक वेळा आपण असं ऐकतो की अरे मुलगी झालीये, घरात मुलगा नाहीये, मग आता पुढे आपलं कुटुंबाचं कसं होईल. तुम्हाला एकच मुलगी आहे, तर तुमचं ह्यावर काय मत आहे?
आमच्या मालकाचा स्वभाव लई हे होता. ते म्हणायचे मला एकच मुलगी झाली आणि परत अ, काही झालं नाही तर मग मला दोन बहिणी होत्या, मग ते करा म्हणत होते, पण नाही म्हणले आमचे मालक, म्हणले नाही म्हणे एक हाडाला दोन सया नको म्हणे, मला एकच आहे ना मुलगी बा झाली म्हणे. ते पंडित नेहरू नाही का एकच मुलगी होती, त्याच तर किती वैभव आहे, तसं आपल्याकडे काय आहे म्हणे एवढं.
आणि आज तुम्हाला आयुष्यात असं कधी कुठे कमी वाटतं की तुम्हाला मुलगा असता तर काही वेगळं झालं असतं असं कधी वाटतं?
नाही, मला नाही कमी वाटत, मला मुलगी आहे ना तोच मुलगा आहे.